तर आजचा व्लॉग काय बनवायचा काय बनवायचं, थोडं बाहेर फिरून येतो आणि बनता बनता काय बनतंय बघूया.
आणि आणि कुणीतरी सांगितलंय ना, हिंडायचं फिरायचं पण उगाच मरायला लागलेल्या कोंबडीसारखं नाही झुरायचं. तर असं सुविचार अर्पून मला सुविचार ऐकले का थोडस वाटतंच, मग जागा उठतो माझ्यातला एक चालता फिरता माणूस आणि जातो कुठं पण निघून असा. तर भरपूर तकलिफा जीवनात, संकटाच्या लाटा येते त्या. एखाद्याला हसू आवरत नाही, खदखदून हसत, एखाद्याला रडू आवरत नाही, खदखदून रडत. तसंच आपण काहीतरी बडबडून चालायचं, बोलायचं आणि असंच राहायचं, चालत राहायचं. असं काहीतरी शिकाय भेटतं सगळ्याच. दुनियेत माणसं लय चांगले आहेत, सगळे देव, सगळ्याच्यात देव आहे, पण आपण पण तसं वागलं पाहिजे. तर आता बघू शकताय आपण आलेलो आहे बीचवर. तर आता बीचवर तर काही जण आहेत जे फोटो काढत आहेत, काहीतरी करीत आहेत आणि लाटांचा आनंद घेत आहेत. तर हे लाईफ गार्ड, लाईफ गार्ड येत आहे, बसतात, ध्यान ठेवतात, कारण पर्यटक आहेत हो. तेव्हा कोण कुठे जातंय फिरायला, पेले केलेला माणूस इथं असते. इकडे थोडस पिणं म्हणजे स्वस्त आणि मस्तच असते या. आणि पुरुषांसाठी कसं आहे माहिती आहे का, एक नंबर जबर. आणि काय तवा इथं बघा मारामारी, एक भक्कम कारवानी कुत्र्यांची मारामारी चालू आहे. आणि काहीतरी गलती झाल्यामुळे एका ह्याला छातीवर एक कुत्र बसले आणि दोघांची वार्ता चालली आहे. ती म्हणते सोड, माझा बारका भाव आहे. ती म्हणते आता ह्याला सुधारायला सोड, मी काही सोडत नाही. आता बघू शकताय दोघांच विचार मस्त चाललंय. तो आधी हात लाव म्हणते, ती म्हणते तू आधी हात लाव. तर हे दोघं कवा हातापायी करायचे. आणि ही गडी म्हणलाय माझं चुकलंय पण आपण काही सुट्टी देत नाही. तैरना है तो समंदर में जाओ, किनारे पे क्या रखा है. समुद्रा किनारे झाड आहे, पाणी येऊन येऊन खालनं माती सगळी दिली, मुळ्या नुसतं राहिले त्या. आणि त्या गड्याला तर वडूनच नेले. असे अनेक झाडं बघू शकताय त्या तिथे एक नारळाचं झाड आले. कडेची जेवढी झाड आहे ती ना, सगळा समुद्र वडून नेतोय, काय सुद्धा ठेवत नाही. तर बघू मुळेच राहिले त्या नुसत्या.
आता हे समुद्र किनारे, समुद्राच्या किनाऱ्यावास पर्यटकांसाठी आपल्या युद्धातील हे शस्त्र विमान, लढाकू विमान आणि एक जहाज आहे. तर थोडंसं चांगलं दिसतंय, जवळ जाऊन बघतो कसं काय आहे आणि काय काय दाखवू शकतात, काय परवानगी आहे का त्यांची विचारून घेऊया. तर यो खरं आपल्या युद्धातलं आहे बरं का विमान.
पर्यटकांसाठी एक चांगलं. आत जाऊन बघितलं मी तर भीतीच वाटते. कडक विमान होता. आता हे जहाज, जहाजाला आतनं दाखवू शकतो, विमानाला परवानगी नव्हती. तर बघूया वर जाऊन काय आहे काय, म्हणजे काय लढाऊ काय म्हणले होता सगळं सिस्टम कसे काय, थोडं येऊया फिरून. तर हे आहे फर्स्ट मंजिल. इथं वर चढून आल्यावर काय ते वायरिंग सेटअप आहे, इंजिन वगैरे काय. तर थोडं वर पण जाऊन बघूया काय आहे नेमकं. आणि दाखवायचं म्हणजे असं काय नाही, पण आपल्या युद्धातलं आहे आणि काय वस्तू आहे काय थोडं बघितलं म्हणजे मनाला पण बरं वाटेल. आता हे पूर्ण त्याची देखभाल हे इथलीच टीम करते. तीस रुपये तिकीट आहे बघायला हे दोन वस्तूचं. आणि बघूया ह्याच्यातलं काय काय. तरी हे असं मन मोकळं करूनच आहे, इथं काही वस्तू नाही. पण बाहेरनं दिसताना बघू शकताय की बाबा युद्धावर जाताना कसे जात होते, या कसे ह्याच्यात आपले हे राहत होते सैनिक. तर असं सुपर असं आहे एकदम. आणि पाऊस सारखाच चालू आहे बरं का, ठिंबी ठिंबी पडतंय, तोंड भिजतंय, कॅमेरा भिजतोय, तरी पण आपलं तुमच्यासाठी मी करतोय व्लॉग. आता थोडा थोडा आहे, भिजले सगळं. तर आता थोडं खाली जाऊया.
आणि काय तर वस्तू आहे जहाजाची, ही साखळी सळ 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 सुटणार, पाण्यात बुडणार आणि मग जहाज एकदम मस्त. तर जहाज वर खाली चढून पाहायला आले तर गोळ. हायेस्ट गरीब सुपरस्टार म्हणून मला ओळखलं जातंय. सगळं आहे भाड्याचं आणि व्हिडिओ चाललंय घोड्याचं, असं माझं जीवन आहे. आणि टाकीत पाणी चालू करून आपण जसं सहलीला जातोय तसं इंद्रदेव पण इथं पाऊस चालू करून कुठे गेले कोणास ठाऊक. आता या खांब्याचा सहारे मी तर थांबलोय, बघू शकताय असं वातावरण आहे. पाऊस पडतोय हो पडतोय, कॅमेरावर पाणी, माझ्या तोंडावर पाणी. आणि मेन म्हणजे सगळं ठीक आहे, छड्या वळत नाही त्या हो, लय ताप होतोय. समुद्रात एवढं पाणी आहे तरी पण अजून हे वरनं पाणी पडतंय. भगवान देताय उसको छप्पर फाडके देताय, असं दृश्य आहे. अहो समुद्र भरले, लाटा आहे, त्यानं वरनं पाऊस चोवीस तास संपता संपत नाही. कुठं तर आडोशाला थांबायचं, अशी माणसं रेन. बेमुदत पावसाळा अधिवेशन इथं चालू आहे आणि मी विसरून आलो आहे घरी छत्री. छत्री नव्हतीच म्हणून कारवानी कुत्री दाखवण्याचा प्रयत्न तुम्हाला केला आहे.
हा, कपडेच वाळत नाही तिथं. आणि आज मी भिजून एक मोठी चूक केलेली आहे. तर उद्यापासून तुम्हाला ISHWAR KADAM निर्वस्त्र तर नाही, पण एक दोन कपड्यावर. पण असा जर पाऊस चालू राहिला तर माझं जेवण ह्या पुलाखाली असंच निघून जाईल. आणि ये रे ये रे पावसाच्या नंतर थांब रे थांब बाबा, तुला देतो खायला गाभा, असं म्हणायचं दिवस आलेत. तर सगळं झाल्यावर आपण आलेलो आहेत. तर इथं फुलांच्या झाडांची मीटिंग चालू होती. काय तर चर्चा होती, तू किती सुंदर की मी किती सुंदर. आणि ह्यांच्या चर्चेला पाहून मला सुद्धा आनंद वाटला की काही यूट्यूबर आहेत जे दानधर्म करतात. बघू शकताय पेमेंट चालू आहे, ते दानधर्म करतात आणि व्हिडिओ दाखवतात गोरगरिबांना दान केलेलं. पण माझी हालत अशी आहे की मी तिथं कुठं भंडारा चालू आहे का हुडकतोय, वास येतोय कुठनं तरी, पण घरी आहे, भंडारा नाही. तर पावसानं विश्रांती दिल्यानंतर मी पायी चालत आलेलो आहे. आणि आमचे रामाची भरपूर आठवण येते मला आणि कमतरता भासवते. इथं कुणासंग बोलायचं तर कॅमेरा तर कोणीतरी पकडला पाहिजे काय. आणि तो ॲक्टरच नव्हे तर डायरेक्टर, प्रोड्युसर सगळा आहे माझ्या जीवनातला. आणि एकदम हमारा जिगरी यार भी है. आणि त्याला कुठलं व्यसन नाही आणि अशा पावसात त्याला बेसन भजी खूप आवडतात. तर तुम्ही बघितलं आजच्या व्लॉगमध्ये कशाचा व्लॉग होता, काय किचकिच पाऊस, जहाज बघितलं, इमान दाखवलं तुम्हाला, समुंदर दाखवला, पाऊस आणि इथल्या माणसांच्या अडचणी दाखवल्या. तर आज आणि माझा व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, पटत असेल तर सबस्क्राईब करा आणि कुणाला दान करायचं असले तर शेअर पण करा. धन्यवाद.